रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. मी Amar Jadhav तुम्हा सर्वांचं आजच्या या भागामध्ये हार्दिक स्वागत आहे. आजच्या या भागामध्ये अर्जुन विशेष चिंतन या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. संत ज्ञानेश्वर माऊली सुद्धा आपल्या एका ओवीच्या मार्फत ते सांगतात की तैसा अर्जुनाची विशेष स्तवावा, म्हणजे जसं आपण परमेश्वराचं स्तवन करतो ना, त्याचप्रमाणे आपण अर्जुनाचं सुद्धा स्तवन केलं पाहिजे. इतका अर्जुन विशेष आहे, याबाबत आज आपण चर्चा करणार आहोत. विषय असा आहे की अर्जुन मोहग्रस्त का झाला, अर्जुनाला मोह का झाला युद्धामध्ये? मग या गोष्टीची पार्श्वभूमी अशा प्रकारे आहे की युद्ध होण्याच्या अगोदर म्हणजे एक रात्र अगोदर धृतराष्ट्र संजयला पाठवतो पांडवांकडे आणि पांडवाकडे एक समाचार घेऊन तो जातो. आणि संजय काय करतो, सर्व पांडवांच्या समोर समक्षपणे म्हणतो की तुम्ही तरी धर्माने चालणारे सगळेजण आहात, तुम्ही सर्वजण काय करतात, धर्माने चालतात, हा तुम्ही तरी ह्या युद्धाचा गांभीर्याने विचार करा. युद्ध झाला तर सर्वांचा नाश होईल आणि युद्ध हे योग्य नाही. तुम्ही कुठेतरी विचार करा, तुम्ही नीतीने चालणारे लोक आहात, तुम्ही तरी विचार करा. त्यावेळेस त्या प्रकर्षाने जेव्हा तो समाचार अर्जुन ऐकतो तो तर त्याचं मन खूप अतिशय उद्विग्न होतं अर्जुनाचं हे ऐकल्यावर, संजयच्या बोलण्याचा परिणाम. आणि तो म्हणतो की आता माघार नाही, आता फक्त तुमच्याकडे किती दोन पर्याय आहेत. एक तर आमचं राज्य आम्हाला परत करा, जर तुम्ही परत केलं तर आम्ही हे युद्ध थांबवू, नाही तर दुसरा पर्याय युद्धच आहे. एक तर राज्य परत करा किंवा युद्ध. मग हा थोडासा प्रभाव हा का अर्जुनावर झालेला होता जेव्हा संजय तिथे भेटला आणि याविषयी चर्चा झाली. मग त्याच्यानंतर परत युद्धभूमीमध्ये आक्रमकपणे अर्जुनाला जेव्हा या कौरव सेनेने जेव्हा व्यूहरचना रचली महाभारतामध्ये, आणि महाभारताच्या रचल्याच्या नंतर भगवान श्रीकृष्णाला हा आदेश देतो अर्जुन. काय म्हणतो की हे परमेश्वरा, मला कुणासोबत युद्ध करायचं आहे ते मला पाहायचं आहे. तुम्ही माझा रथ हा तिथं दोन्ही सैन्याच्या मध्ये थांबवा. मग ते गीतेमधला अध्याय क्रमांक अध्याय 1 त्याच्यामधला 21वा जो श्लोक असा आहे, तो श्लोक असा आहे, सैन्य उभयोर मध्ये रथमस्थापस्य मे उच्यते. म्हणजे हा जो रथ आहे तुम्ही दोन्ही सैन्याच्या मध्ये थांबवा आणि मला पाहायचं आहे की मला कुणासोबत युद्ध करायचं आहे. त्यावेळेस सुद्धा त्या अर्जुनाच्या बोलण्यामध्ये एक प्रकारचा म्हणजे लढायला आपण लढत असताना जे आपल्याकडे जे सामर्थ्य असतं ना, त्या प्रकारचा तो गांडीव रथाचा असं जबरदस्त हातामध्ये असं पकडून तो त्या द्वेषाने भगवान श्रीकृष्णाला म्हणतो की माझा रथ त्या दोन्ही सैन्याच्या मध्ये थांबवा आणि मला पाहायचं आहे की युद्ध कोणासोबत करायचं आहे.
मग ज्या क्षणी रथ तिथं स्थापित होतो, भगवान श्रीकृष्ण त्या ठिकाणी रथ नेतात, मग त्या ठिकाणी पूर्ण संपूर्ण सैन्यावर तो आपली दृष्टी पाहतो की जेव्हा दृष्टी त्याची पडली त्यावेळेस सर्वप्रथम त्याची दृष्टी कुणावर जाते? आपले गुरु द्रोणाचार्यावर दृष्टी जाते. समोर कोण आहेत? गुरु द्रोणाचार्य. त्याच्यानंतर आपले काकाश्री जे आहेत भीष्म पितामह, त्यांच्यावर दृष्टी जाते. आणि त्याच्यानंतर जे आजूबाजूला जे आहे ते सगळे ह्याचे बंधू, कौरव ह्याचे बंधू, दुर्योधन असेल, दुशासन असेल, हे सगळे कौरव बंधू. मग त्याच्या मनामध्ये प्रचंड अशी करुणा निर्माण होते, मला काय करायचे, मला युद्ध कुणासोबत करायचे आहे, मला तर युद्ध माझ्या गुरुसोबत करायचे आहे, मला तर माझ्या युद्ध माझ्या काकासोबत करायचे आहे, आणि मला युद्ध कुणासोबत करायचे तर माझे सगळे नातेवाईकासोबतच, माझे मामा, माझे नातेवाईक, या सर्वांसोबत मला युद्ध करायचे आहे. मग ह्यामुळे जेव्हा हा कृष्णाला सांगतो, कृष्णाला म्हणतो की बघा मला कुणासोबत युद्ध करायचे आहे, हे सगळे माझे आप्त नातेवाईक आहेत. मग कृष्णाला सुद्धा प्रश्न पडतो, अरे अर्जुन असं काय बोलतोय? अचानकपणे ज्याच्यामध्ये एक उत्कर्ष होता युद्ध करण्याचा, अचानक अर्जुन असं काय बोलू लागला? मग त्याच्यानंतर विषय असा होतो की अर्जुनाचं मन परिवर्तन होतं. त्याच्या हृदयामध्ये अत्यंत करुणा आपल्या नातेवाईकाविषयी, आपल्या गुरुविषयी, आपल्या काकाविषयी मनामध्ये, अंतकरणामध्ये करुणा उत्पन्न होते. करुणा उत्पन्न झाल्यामुळे काय होतं, त्याचं मन व्याकुळ होतं. व्याकुळ झाल्यामुळे काय होतं, ज्या उद्विग्नतेने ते गांडीव धनुष्य असं पकडला होता ना, असं त्वेषाने, त्याचा हात ढिला होतो. हात ढिला होतो म्हणजे युद्ध करण्याची जो मनामध्ये त्वेष होता ना, तो त्वेष राहत नाही, त्याचं मन उद्विग्न होतं भावनेमुळं. आणि त्यामुळं काय होतं, तो गांडीव धनावरचा जो हात जे आहे ना असा सैल सोडतो आणि तो गांडीव धनुष्यबाण सोडतो. मग देवालाच म्हणतो, देवा पहा, हे सर्व तर माझे आप्तवर्ग आहेत, सर्व वडील गुरुबंधू आहेत, माझे मामा आहेत, माझे मित्र आहेत, आणि ह्या सर्वांना पाहून मला युद्ध करण्याची इच्छाच होत नाही. ह्यांचा पराभव करून मला मिळणार काय, आणि ह्यांचा पराभव करून जे राज्य मला मिळवायचं आहे त्यात मला काय आनंद आहे? म्हणजे मी माझ्याच कुळांचा, हे सगळे सर्वजण माझ्याच कुळातले आहेत, माझेच गोत्रज आहेत, आणि यांचा पराभव करून मला मिळणार काय? काहीच मिळणार नाही. ह्यांचा पराभव करून मला पापच मिळणार आहे. हा भगवान श्रीकृष्णाला उपदेश द्यायला चालू करतो. म्हणजे जर मी माझ्या सर्व भावांचा, नातेवाईकांचा, माझ्या कुळांचाच, माझ्या गोत्रजांचाच जर पराभव जर केला तर ह्यांचा पराभव केल्यामुळे काय होतील, हे स्त्री सुद्धा कुलीन होतील. म्हणजे जर त्यांचे सगळे कौरवांचा जर नाश जर झाला, त्यांचा पराभव झाला, तर माझ्याच कुटुंबातील, माझ्याच कुळातील सर्व स्त्रींचा सुद्धा नाश होईल. मग कुळातील स्त्रिया सुद्धा का स्त्री सुद्धा काय होतील? अपवित्र होतील. मग ज्या कुळातील स्त्रिया जर अपवित्र जर होतील तर त्याचा प्रभाव हा शेजारी असणाऱ्या नातेवाईकासोबत होईल, शेजार धर्मासोबत होईल. मग हे पाप मी माझ्या पदरामध्ये काय पाडू? त्याला वाटलं की मी हे सगळं जर युद्ध करून ह्यांचा पराभव जर केलो तर मी माझ्या अंगावर पाप ओढतो. मग पाप जर करून आजपर्यंत जे मी माझं पुण्य कमवलं ते पुण्य सुद्धा संपवेल. म्हणजे मी माझ्या आयुष्यामध्ये जे जे चांगले कार्य करून जे पुण्य मी कमवलं आहे त्या पुण्यामुळेच तुम्ही परमेश्वर माझ्या अत्यंत समीप आहात आणि त्यामुळे काय होईल, तुम्ही सुद्धा माझ्या दूर जातील. म्हणजे बघा, अर्जुनाचं नशीब आणि अर्जुनाचं पुण्य इतकं मोठं आहे की भगवान श्रीकृष्ण हा त्याचं सारस्थ्य, रथाचं सारस्थ्य पकडतो, सारस्थ्य स्वीकारतो. आणि भगवान श्रीकृष्णांची जी बहीण आहे सुभद्रा, तीच अर्जुनाची पत्नी आहे. म्हणजे बघा त्याचं पुण्य किती मोठं आहे की भगवान श्रीकृष्ण हा त्याचं सारस्थ्य पकडतो आणि त्याची स्वतःची बहीणच अर्जुनाची पत्नी असते सुभद्रा. मग त्याच्या मनामध्ये शंका असते की मी जर ह्या सगळ्या कुळांचा नाश केलो आणि जर मी माझ्या पाप जर पदरामध्ये जर पाडलो तर परमेश्वरच माझ्यापासून दूर जाईल. असा कोण म्हणेल का? जर ज्या गुरूंनी शिक्षा दिली, ज्या गुरु द्रोणाचार्यांनी ज्या अर्जुनाला लहानपणापासून जी शिक्षा दिली, कठीणातले कठीण शस्त्रचालनाची जी विद्या, परंपरागत विद्या जे अर्जुनाने ज्यांच्याकडून ग्रहण केली, मग गुरु हत्येचं पाप किती मोठं आहे? गुरु हत्येचं पाप नक्कीच मोठं आहे. अशा विविध शंका अर्जुनाच्या मनामध्ये येऊ लागल्या. गुरु द्रोणाचार्याला मारून मला काय मिळणार आहे? पापच पदरामध्ये मिळणार आहे. मग ह्या विविध शंका, विविध मोहाचे विविध स्तर अर्जुनाच्या मनामध्ये निर्माण होऊ लागले आणि मोह उत्पन्न झाल्यामुळे अर्जुन निर्णय घेण्याची क्षमता हा हरवून बसतो. जर मी युद्ध केलं तर ह्या कुळाचा नाश होईल आणि कुळाचा नाश झाल्यामुळे मीच माझं कल्याणामध्ये बाधा उत्पन्न करत आहे. ह्या प्रकारची विचारसरणी अर्जुनाची होते. मग तो संत ज्ञानेश्वर माऊली सध्या या सर्व गोष्टीचं वर्णन करताना आपल्या ओळीच्या मार्फत सांगण्याचा प्रयत्न करतात की तया परी तू देवा मज झकून न येसी मावा, जरी पुण्याचा ओलावा नाशिजेल. म्हणजे ज्याप्रमाणे मी देवा आजपर्यंत तुझ्यावर प्रेम केले, जर मी गोत्रजांना जर पराभव जर केला तर ते पाप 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 माझ्यावर उत्पन्न होईल आणि पापामुळे काय होईल, देव तू माझ्यापासून दुरावशील.
जरी वध करी गोत्रजांचा तरी वसटा होऊनी दोषांचा, मज जोडीलासी तू हातीचा दूर होशी. म्हणजे गोत्रजांचा जर पराभव करून, गोत्रजांचाच वध जर करून ते पाप जर माझ्या पदरामध्ये पडेल तर काय होईल, माझ्या कुळाचा नाश होईल. आणि परमेश्वरा तू जे माझं सारस्थ्य पकडून तू इतका माझ्या समीप आहेस, आजपर्यंत मी किती पुण्य केलेले आहे, तू सुद्धा माझ्या दूर जाशील. हेच अर्जुना भगवान श्रीकृष्णांना उपदेश देऊ लागला. पुढे काय म्हणतो तो अर्जुन, पुढे काय म्हणतो अजून, तुझसी अंतराय होईल मज सांगे आमुचे काय उरेल. तुझसी अत्यंत सुंदर ओवी आहे. तुझसी अंतराय होईल मज सांगे आमुचे काय उरेल, तेने दुःखे हिये फुटेल तुझून श्रीकृष्णा. भगवान श्रीकृष्णा, तुझ्या आणि माझ्यामध्ये जर अंतर निर्माण झालं तर ते किती मोठं दुःख आहे माझ्या जीवनामध्ये. आजपर्यंत पुण्य कमवून मी जे तुला कमवलं आहे, तुझ्या आणि माझ्यामध्ये जर अंतर जर मी माझ्या जीवनामध्ये जर पाप जर केलो तर तू माझ्यापासून दूर होशील. हे किती मोठं संकट आहे, हे मी कदाही सहन करणार नाही. इतका अर्जुन मोहग्रस्त होतो. जैसा भ्रमर भेदी कोडे भलतेसे कष्ट कोरडे, परी कडी के माझी सापडे कोवळेपण स्नेह देका. म्हणजे भ्रमर काय करतो, अत्यंत कठीणातल्या कठीण लाकडांना सुद्धा तो भेदतो आणि भेदून तो काय करतो, आरपार करतो. परंतु जो मोहग्रस्त झालेला जो भ्रमर असतो, आपल्या प्रेमापोटी त्या कमळातलं जे जे श्रवण करायचं असतं, जे त्याला खायचं असतं, जेव्हा ते कमळ असं पूर्णपणे आपल्या पाकळ्यांना आकसून घेऊन जेव्हा ते बंद होतं, त्यावेळेस त्या भ्रमरामध्ये त्या पाकळ्यांना, कोमल पाकळ्यांना भेदण्याची क्षमता राहत नाही, कारण तो त्याच्या प्रेमामध्ये पडलेला असतो. हीच माणसाची जीवनामध्ये अवस्था आहे. आप्तवर्गीयाविषयी जेव्हा माणसामध्ये प्रेम असतं, त्या प्रेमापोटी मोहाचा जन्म होतो आणि ह्याच मोहामध्ये मनुष्य अडकून जातो. म्हणजे कुठल्याही कठीण लाकडाला जरी भ्रमर भेदू शकत असला, परंतु तो कमळाच्या पाकळ्यांना भेदण्याचं सामर्थ्य त्याच्यामध्ये राहत नाही, कारण तो त्या पाकळ्यावर प्रेम करतो आणि तिथं मृत्यू होईल त्या भ्रमरचा, परंतु तो कधीही भेदणार नाही. ही स्थिती जी झालेली असते अर्जुनाला. म्हणजे ज्याप्रमाणे एका तलावामध्ये चिखल उत्पन्न जर झाला तर चकोर पक्षी जो आहे त्या तलावामध्ये किंवा त्या सरोवरामध्ये थांबणार नाही. आणि एखाद्या बागेमध्ये प्रचंड अशी आगेचा वनवा जर उठला तर कोकिळा तिथे थांबेल का? त्या बागेमध्ये सूर आपला गायन करत थांबणार नाही. मग हीच परिस्थिती अर्जुनाच्या आयुष्यामध्ये झाली. प्रचंड सगळे गुरु काका आणि आप्त वर्गीयांना तो पाहून तो मोहग्रस्त झाला आणि मोहग्रस्त झाल्यामुळे अर्जुनाला कार्पण्य दोष नावाचा एक प्रकारचा रोग झाला. मग ते गीतेमधला पुढे एक श्लोक आहे, अध्याय 2 मध्ये तो एक श्लोक आहे. अध्याय 2 मधला तो श्लोक आहे 7व्या क्रमांकाचा.
कार्पण्य दोष स्वभावत म्हणजे ऍक्च्युली तो काय होतं, माझ्यामध्ये करुणा खूप व्याप्त झालेली आहे, माझ्या हृदयामध्ये ह्या आप्तविषयाविषयी प्रेम उत्पन्न झाले आहे आणि धर्म अधर्म मला आता काही समजत नाहीये आणि त्यामुळे धर्म काय आणि अधर्म काय ह्यामुळे माझी बुद्धी जी आहे असमर्थ झालेली आहे आणि मला जे माझं जे कल्याण आहे ते कल्याण कशामध्ये आहे हे मला आता समजत नाही. म्हणून परमेश्वराला तो विनवणी करतो. अध्याय 2 मध्ये 7व्या क्रमांकाची हा श्लोक आहे की मी परमेश्वरा, मी शिष्य, मी तुझा शिष्य आहे, मला तू उपदेश कर, मी तुला शरण जातो. बघा जीवनामध्ये किती मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे अर्जुनाच्या की बाबा जरी एवढी परिस्थिती बिकट जरी त्याला जर झाली, त्याच्या जीवनामध्ये जरी झालेली असलेली, तरी त्याला समजत आहे की कुठेतरी माझी निर्णय क्षमता आता लोप पावलेली आहे, मला काय निर्णय घ्यायचा आहे माझ्या जीवनामध्ये आता मला समजत नाही. आणि त्यावेळी अशा परिस्थिती जेव्हा माणसाच्या जीवनामध्ये उद्भवते त्यावेळी माणसाने काय केलं पाहिजे, आपल्या गुरुकडे आपण उपदेशासाठी गुरुच्या चरणाला स्पर्श केला पाहिजे, आपण गुरुचा आधार घेतला पाहिजे जीवनामध्ये. प्रथमतः काय झाला पाहिजे, माझ्यामध्ये दोष आहेत आणि मी असमर्थ आहे निर्णय घेण्यासाठी, हे तरी आपल्याला अगोदर समजलं पाहिजे. मग गुरुचा आश्रय घेतला पाहिजे आणि गुरुला नुसता आश्रय घेऊन उपदेश नाही मागितला पाहिजे, गुरुला शरण गेलं पाहिजे. मग अर्जुन तेच करतो. अध्याय 2 मध्ये 7व्या क्रमांकाचा जो श्लोक आहे त्यामध्ये तो काय करतो, भगवान श्रीकृष्णाला सांगतो की मी तुम्हाला शरण झालो आहे, आता तुम्ही उपदेश करा, मी शरण झालेलो आहे. याचप्रमाणे मग पुढे भगवान श्रीकृष्ण मोहग्रस्त झालेला अर्जुनाला जे आहे त्या मोहामधून काढण्यासाठी आणि आपल्या कर्तव्याचं पालन करण्यासाठी परत परत उपदेश देण्यासाठी पुढे श्लोकाच्या मार्फत त्याला उपदेश देतात. हेच आपण याच्या भागामध्ये अर्जुनाला समजून घेण्यासाठी हा भाग केलेला आहे. आपल्या सर्वांना जर खरंच हा आजचा भाग जर आवडला असेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि ह्या चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि शेअर करा. परत भेटूया पुढील भागामध्ये. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. खूप खूप धन्यवाद.